नमस्कार, आपण शिकणार आहोत अठ्ठावीसचा पाढा. चला तर मग शिकूया. अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुने छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पाचा एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साते एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठे दोनशे चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी, अठ्ठावीस एके अठ्ठावीस, अठ्ठावीस दुने छप्पन, अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी, अठ्ठावीस चौक एकशे बारा, अठ्ठावीस पंचे एकशे चाळीस, अठ्ठावीस सक एकशे अडुसष्ट, अठ्ठावीस साते एकशे शहाण्णव, अठ्ठावीस आठे दोनशे चोवीस, अठ्ठावीस नव्वे दोनशे बावन्न, अठ्ठावीस दहा दोनशे ऐंशी.